नमस्कार जे महाराष्ट्र दरम्यान महाविकास आघाडी सरकारच्या काळापासून चर्चेचा विषय ठरलेला आहे विधान परिषदेतील बारा आमदारांची नियुक्ती बाबतची याचिका एक ऑक्टोबर पर्यंत तहकूब करण्यात आली आहे तर या बारा आमदारांची नियुक्ती रखडणं हा माहिती सरकारसाठी मोठा धक्का मानला जात आहे तसंच पुढील सुनावणी पर्यंत न करण्याचे निर्देश देण्याची विनंती देखील याचिकाकर्ते शिवसेना ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर प्रमुख सुनील मोदी यांनी हायकोर्टात केली आहे त्यावर कोर्टाने ज्या नियुक्त्या दोन वर्षात झाल्या नाहीत त्या काही लगेच होणार नाहीत असे म्हणत याचिकाकडे त्यांना दिलासा दिला आहे दरम्यान महाविकास आघाडी सरकारच्या काळात या बारा आमदारांच्या नियुक्तीसाठी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याकडे यादी देण्यात आली होती कोश्यारी यांनी मा या नियुक्त्या रोखल्या होत्या या संदर्भात सुनील मोदी यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली आहे ती यादी मंजूर केली नाही शिवाय या प्रकरणी न्यायालयीन लढाई सुरू झाली या काळात राज्यात अनेक राजकीय उलता झाली दरम्यान मायुती सरकारनं पूर्वीच्या सरकारनं शिफारस केलेली यादी मागे घेत नवीन यादी राज्यपालांकडे पाठवली मात्र हा निर्णय बेकायदा असून आघाडीने दिलेल्या यादीनुसार ही यादी मागे घेण्याची सविस्तर कारण द्या अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती या याचिकेवर सुनावणी करताना ज्या नियुक्त्या दोन वर्षात झाल्या नाहीत त्या काही लगेच होणार नाहीत असं म्हणत मुख्य न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना दिलासा दिला आहे दिला तर राज्य सरकारच्या या याचिकेस विरोध असून यादी मागे घेणं हा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीतला निर्णय असल्याचे स्पष्टीकरण सरकारने दिले आहे